Supported by I C C आणि.
Good morning. आज शनिवार, सकाळची सुरुवात खूप छान झाली आहे. मी नाश्ता उरकून घेतलेला आहे, दुपारच्या जेवणाची तयारीही करून ठेवून आले आहे. आजचा दिवस काहीसा वेगळा असणार आहे, तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल. आज मी बाहेर जात आहे. अनुपम आणि निया घरीच आहेत, कारण नियाचं स्विमिंग लेसन आहे आज. बाहेरचं वातावरण खूप विंडीही आहे, पण त्याबरोबर छानही वाटत आहे. वीकेंडला एकटं बाहेर जाणं हे नेहमीच होत नाही, पण आजचा प्लॅन थोडासा वेगळा आहे. चला, तुम्हाला हळूहळू कळेलच. मी आता पोचले आहे Eindhoven स्टेशनला. इथून मला अजून एक बस पकडायची आहे. लास्ट व्लॉगमध्ये मी दाखवलं आहे आमची नेदरलँडमधील सायकलिंग ट्रिप. हे आहे इथलं सायकल स्टँड. हजारोंच्या संख्येने इथं सायकल पार्क केल्या जातात. हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desimomentsineurope. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप एक्साइटिंग आहे, खूप खास आहे. तर मी जवळजवळ वीस बावीस वर्षांनी आज क्रिकेट खेळायला जाणार आहे. तर नेदरलँडमधील एक cricket association K N C B, म्हणजे त्याचा ड ह्याचं डच फुल फॉर्म आहे, तर इंग्लिशमध्ये Royal Dutch Netherlands cricket Association असं होतंय. तर त्यांनी आज फेस्ट त्यांचं क्रिकेट फेस्टिवल आहे, तर तिकडे वुमनसाठी क्रिकेट मॅचेस ठेवलेले आहेत, बॉलिवूड डान्स आहे, डी जे परफॉर्म करणार आहेत. तर आज खूप एक्साइटिंग होणार आहे. तर मी आज तुम्हाला ते सगळं त्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण तिकडे जाऊ. हे बघा, नेदरलँडमधील रस्ते किती प्लेन आहेत आणि नियोजनबद्धही. सायकलिंग पाथ, फुटपाथ, बस मार्ग, पुन्हा नॉर्मल कारसाठीचा रस्ता, यांचं स्मार्ट वाहतूक नियोजन आहे. आणि आपल्याकडच्या निवडणुका अजूनही रस्ता प्रश्न, स्वच्छता याच्यावरतीच निवडल्या जातात. मी आता पोचले आहे स्पोर्ट्स सेंटरमध्ये. इथे इंडोर क्रिकेट खेळणार आहोत आम्ही, कारण बाहेर खूप थंडी आहे, पावसाचंही वातावरण आहे. जसा आपल्यासाठी ब्ल्यू कलर हा इंडियन टीमची ओळख आहे, तसाच नेदरलँडसाठी ऑरेंज कलर ही त्यांची नॅशनल ओळख आहे. जे कॉम्पिटिशनमध्ये आहेत त्यांच्यासाठी K N C B through आम्हाला हे टी शर्ट दिले आहेत. आज इथे Eindhoven, Amstelveen, Tilburg, Breda, Den Bosch असे बाहेरून बऱ्याच जणी आलेल्या क्रिकेट खेळण्यासाठी. इथे प्रत्येक जण आपलं इंट्रोडक्शन देत आहे. माझ्यासारखे बरेच आहेत जे लहानपणी क्रिकेट खेळले होते. हे आहेत सागर, यांनी आम्हाला एनकरेज केलं खेळण्यासाठी, टीम बिल्ड करण्यासाठी आणि आमचा बराच वॉर्मअप घेतला.
वॉर्मअप नंतर आम्ही ट्रायल मॅच खेळत आहोत, म्हणजेच cricket clinic. D J खूप भारी वाजवत आहेत सॉंग्स, पण यूट्यूबच्या कॉपीराईट इश्यूमुळे मला सगळे सॉंग्स म्यूट करावे लागले आहेत. ट्रायल मॅच संपत संपत आता एक वाजला आहे आणि खूप भूकही लागली आहे.
Veg noodles, biryani.
चाय आप आपको चाय?
Biryani.
I also have a chai. Okay.
मी घेतला आहे हक्का नूडल्स आणि वडापाव. पोट भरून खाऊन घेणार आहे, कारण नंतर आहे मेन मॅच. या आहेत आमच्या दोन टीमच्या दोन कॅप्टन, आसमा आणि शुभी. Look at Shubhi's excitement and energy. Standing there holding a child during the toss, she radiates so much enthusiasm and her love for the cricket is so inspiring. संपूर्ण मॅच तर मला व्लॉगमध्ये नाही दाखवता येणार, पण मी काही क्लिप्स तुमच्याबरोबर शेअर करत आहे.
Let's play. A sharp ball by the bowler. And that's the first wicket. Again, over the net. No, This one was a good attempt and they got the second boundary of the over. What a wonderful shot. Again. Oh, that was a Yorker length. What a good... Oh, they managed to get a single. The last over of the first innings. The captain of the Wonder Woman team gets herself to bat. Oh, what a shot! Shot. Shubhi continues a good form. Continue. And that's going to be, oh, not a boundary. Pretty close. New direction. Again, Shubhi coming front. Good fielding by the players. Keeping them to two suitable. Yet again, the shot towards the middle. Getting a single. This time the batter chooses to go straight. Good fielding by the fielder to stop a certain boundary. A wonderful shot. Eindhoven Wonder Woman, they need something magical to start chasing the game. A wonderful shot, it's a four. Very tight. There's no room for error, no room.
आमचं ठरलं होतं की एन्जॉय करण्यासाठी खेळायचं आहे, हार जीत तर होतच राहणार.
What a shot, that is an out.
आमची टीम हारली आणि आम्ही झालो runner-up.
Come take this challenge and enjoy a day of full of cricket. I would look forward to seeing all of you in the cricket environment, in the, you know, connected to cricket in Netherlands. There are many opportunities, uh, which you will be informed by the cricket board, and um, it's great to have you here. So uh, I will first call the captain of the runner-up team, Shubhi. Shubhi is also the captain. She led the team well, she hit some good shots, and I think she led the team really well to, uh, and it doesn't matter, today we are we were here to enjoy the game. It was not about winning or losing. It just makes a difference for you to actually be here today and, uh, you know, enjoy the day with us, all of us.
So congratulations, Shruti. Congratulations. And I, I will uh, call Harish. He's the chairman of uh, the High Tech Campus Cricket Club. And I will ask Harish.
आमचं फोटोशूट करून झालेलं आहे आणि आता टाइम झाली आहे बॉलिवूड डान्स परफॉर्मन्सेसची. अशा या एनर्जाइज्ड परफॉर्मन्सेस नंतर आपण बोलणार आहोत स्नेहल फडके यांच्याशी. या नेदरलँड्समधील वुमन आणि युथ क्रिकेट प्रोजेक्ट लीडर आहेत. खरंच आपल्या मराठी माणसामध्ये या क्षेत्रात नाव कमवणारं नेतृत्व बघून फार अभिमान वाटतो. स्नेहल यांची मेहनत आणि खास करून महिलांसाठी या एक प्रेरणादायी उदाहरण आहेत.
So माझं नाव स्नेहल फडके आणि अ, मी Netherlands cricket बोर्ड मध्ये आहे. मी विमेन्स आणि युथ क्रिकेट डेव्हलपमेंट बघते नेदरलँड्ससाठी. सो आजचा आमचा इव्हेंट स्पेशली विमेन आणि गर्ल क्रिकेटर्ससाठी होता for all skill levels. Indoor cricket festival होता, which is supported by I C C आणि the Cricket Board of Netherlands. तर हा इव्हेंट सगळ्या मुलींसाठी आणि सगळ्या all the women out there in Eindhoven ह्या सगळ्यां आणि आउटस्कर्ट्स सगळ्यांसाठी होता. ऑल एज Um, groups are welcome right from nine to fifty-five years of age uh, was the age range that we saw in the last event. तर अ, तुम्ही क्रिकेटमध्ये एन्थुझियास्टिक असाल, क्रिकेट आवडत असेल, क्रिकेट कधी खेळला असाल पूर्वी शाळेमध्ये किंवा जेव्हा इंडियामध्ये होता तेव्हा, तर तुम्ही नक्की ह्या अशा इव्हेंट्सना जॉईन करा आणि नेदरलँड्समध्ये क्रिकेटमध्ये खूप अपॉर्च्युनिटीज आहेत. तर अ, त्याच अपॉर्च्युनिटीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय अशा इव्हेंट्स थ्रू. लीग्ज असतात, विमेन लीग्ज असतात, नॅशनल टीममध्ये पण रिक्रुटमेंट होती आहे. तर अ, सगळ्यामध्ये तुम्ही लहान मुलींसाठी सुद्धा अ, खूप छान अपॉर्च्युनिटी आहे to connect with the sport. आणि आपण इंडियामध्ये बघतो की ऑल ऑफ अस, आपण इंडियाहून जे कोणी आहोत, आपल्याला इतकं पॅशन आहे क्रिकेटसाठी. अ, तर इथे जे आहे ते अ, भरपूर क्लब्स आहेत Eindhovenमध्ये, पाच क्लब्स आहेत आणि स्पोर्ट्ससाठी व्हॅल्यू आहे. So you can keep your fitness going. Even older women can play. म्हणजे इथे एज क्रायटेरिया काहीच नाही आहे. So you do come and enjoy cricket आणि indoor cricket is there through so throughout the year आम्ही क्रिकेट खेळतो. आउटडोअर असतं समर सीझनमध्ये आणि इंडोर असतं विंटर सीझनमध्ये. Right from September till April end आम्ही इंडोर खेळतो आणि त्याच्यानंतर आम्ही आउटडोअर खेळतो. तर डेफिनेटली जॉईन करा क्रिकेट नेदरलँड्समध्ये आणि I look forward to participation from all our Marathi community, Indian community and all the expats out here. Thank you.
तुम्हालाही क्रिकेट खेळायचं असेल तर तुम्ही K N C B dot N L या साईटवरती जाऊन रजिस्टर करू शकता.
Run, run, run. Five thirty we have the bus.
Don't ask to run anymore.
<laughs> Mm. <sighs> It's cold also.
आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे साडेपाच. मी अनुपम आणि नियासाठी पार्सल घेऊन घरी निघाले आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप छान गेला. नवीन लोकांना भेटायला मिळालं, बऱ्याच दिवसांनी क्रिकेट खेळले, Bollywood dance performances, D J music, खूप छान एन्जॉय केला. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर खूप जास्त Share करा, लाईक करा.
You played cricket? Show me.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. See you in the next vlog. Bye.